तर मित्रांनो, आज आहे लक्ष्मीपूजन आणि आता सर्व लक्ष्मीपूजेची तयारी चालू आहे. मित्रांनो, लक्ष्मीपूजेची तयारी चालू आहे. आता पहिला रांगोळी काढत आहे, त्यानंतर त्याच्यावरती पाट ठेवणार, मग सगळं पूर्ण पूजाविधी होणार. सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता, पाटावरती पहिला कपडा ठेवायचा,
अख्खा चौकनी टाकलो. काय मस्त
त्याला हळदी कुंकू करायचा, त्यानंतर कळस त्यावरती उभा करायचा, मध्ये आंब्याची पानं टाकायची असतात. आणि आपल्या नारळाला कळसामध्ये विराजमान करायचं आहे आणि लक्ष्मी मातेचं विराजमान केलेलं आहे. आणि आता महालक्ष्मी मातेला वेणी घालायला आणलेली आहे, मस्त वाटते वेणी. तर मित्रांनो, आता त्याच्यामध्ये आपल्या घरातले दागिने, पैसे सर्व ठेवायचं असतं आणि फलाचा नैवेद्य सुद्धा महालक्ष्मी मातेला दाखवलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं पूजेचं सर्व बघून तुम्ही कमेंट्स करायचे आहे. पूर्ण दागिन्यांना सुद्धा हळदी कुंकू करावं लागतं, प्रत्येक गोष्टीसाठी हळदी कुंकू महत्वाचं असतं. आणि आता बघू शकता पूजेसाठी काजू कतलीचा नैवेद्य आणलेला आहे देवीला. आणि माऊली दिवे लावायला जात आहे, स्वतः तर दिवे लावतेच आणि तिला दिवा लावायची खूप हौस असते.
आता पाहू शकता आपल्या किचन मध्ये आपल्या किचनची सुद्धा पूजा करायची आहे. आता आपल्या स्वामींना सुद्धा कुंकू लावायचं आहे. आणि आता आपल्या दरवाजावरती स्वस्तिक काढत आहे. घरासमोर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि सर्व लाइटिंग सुद्धा केलेली आहे, बघू शकता तुम्ही. पण पावसाने आगमन केलेलं आहे, त्यामुळे मला खूप बरं वाटलेलं आहे, कारण यावर्षी मला फटाके वाजवायचा जरा सुद्धा इंटरेस्ट नाही आहे. आणि आता आपल्या इनोवा इनोवा गाडीची पूजा करत आहे. तुम्ही पाहू शकता माऊली हार घेऊन आलेले आहे. आणि आपल्या इनोवा गाडीला हार लावत आहे. आपल्या रिक्षाची सुद्धा पूजा करत आहे आता. मी बोलत आहे. हा, चला. तुम्ही पाहू शकता हळदी कुंकू आणि चावल तुम्हाला लावायचं आहे.
वार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जाडित मुकुट शोभतो बरा, रुंजुण तेनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव चरणी जा घागरिया रुंजुण वाजती, तै तै दाता तैया नाचे गणपती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी, तुझ विण संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वा जय देवी जय देवी त्रिभुवनी भवनी पाता तुझ सेनाई, सारी शमलो देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारिक संजवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते निजाशा, केशापासून सोडी जोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारिक संजवनी. जय देवी जय देवी घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पा रूप तुझे, त्वमे लिंगन अनंत पूजन भवे वाळीन मणेव नाम, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुच सखा पिका वल्लभम, जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तुझे कारणी देह माझा पडावा उभे.
अशा तऱ्हेने आमची कृपा आऊ आणि सर्व इकडे फटाके फोडत आहेत, बघू शकता रुद्र वगैरे सर्व. आज आमची टुन्नू फटाके वाजवायला गेलेली आहे, ती पाऊस वाजवत आहे. अरे लाव लाव, काय नाही.